माझ्या लग्नाला आज 1 वर्ष पूर्ण झालं होतं, पण बायको 3-4 दिवसापासून तिच्या माहेरीच होती. मलाही आज संध्याकाळी तिने तिथेच बोलवलं होतं मॅरेज अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करायला. मीही कामावरून सुटून संध्याकाळी तिकडेच जाणार होतो. आज तिकडे राहून दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा कामाला येणार होतो. मी तसा याआधी एकदाच तिच्या घरी म्हणजे सासरी गेलो होतो, तोही लग्नाच्या वेळी. पण ते गाव आणि तिथे जायचा रस्ता तसा माहीत होताच मला. मी रात्री 7 पर्यंत कामावरून सुटून बाईकवरून सासरच्या रस्त्याला जायला निघालो. सगळं हळूहळू सामसूम व्हायला लागलं होतं. 8:30 वाजेपर्यंत मी सासरचा 75% रस्ता पार केला होता. मला वाटेमध्ये एक टपरी दिसली आणि ती टपरी दिसताच मला एकदम चहाची तल्लफ लागली. चहा म्हणजे माझा जीव की प्राणच होता. कोणत्याही वेळी मला चहा चालायचा, नाहीतरी एवढ्या वेळ बाईक चालवून मी पण वैतागलो होतो. मला माहीत होतं की कदाचित जेवणाच्या वेळेस जर मी सासरी पोचलो तर काय माहीत ते कदाचित मला जेवायलाच बसवतील. हा सगळा विचार करत मी बाईक टपरीकडे वळवली. टपरी तशी नावालाच वाटत होती. 4 बांबू 4 बाजूला लावलेले आणि त्यावरती नारळाच्या झाडाचे पिढे म्हणजेच पाणी टाकून मांडव बांधला होता. एक टेबल आणि एक मोडका बाकडा होता. उजेडासाठी एक दिवा आणि एक माणूस आत टेबलाच्या पलीकडे खाली वाकून काहीतरी काम करत होता. मी त्याला हाक मारून विचारलं, दादा चहा मिळेल का? त्याने हातातलं काम थांबवलं आणि उभा राहिला. माझ्याकडे बघत म्हणाला, नाही, आवरायला घेतलं आहे सगळं. मीही त्याला म्हणालो ठीक आहे आणि वळणार तेवढ्यात तो मला म्हणाला, तुम्हाला याआधी कधी इथं पाहिलं नाही, कुठं जायचंय तुम्हाला? मी त्याच्याकडे बघत म्हणालो, केळवे गावाला जायचंय, 10 मिनिटात पोहोचेन ना? तो म्हणाला, हो पोहोचतील ना, रस्ता माहीत आहे ना तुम्हाला? पुढे तुम्हाला एक वडाचं झाड मिळेल, तिथून उजवीकडचा रस्ता घ्यायचा, नाहीतर चुकाल. मीही हो बोललो आणि तिथून निघालो. मस्त शांत वातावरणात बाईक चालवत मी पुढे जात होतो. मी तिकडून निघताना मला सतत तो टपरीवाला आठवत होता. बिचारा गरीब वाटत होता आणि असल्या रोडवरती धंदा पण काही होत असणार त्याचा.
चहा असती तर माझा तेवढाच थोडा हातभार लागला असता त्याला. या विचारात असताना मी एकदम कडाडून ब्रेक मारला. कोणीतरी रस्त्याच्या मधोमध उभा होता, माझ्या बाईकपासून अगदी थोड्याच अंतरावर. एकदम नजर रोखून तो माझ्याकडे बघत होता. मी त्याला साईडला हो बोलणार तेवढ्यात तो माझ्या बाईकवर येऊन मागे बसला. मी घाबरतच विचारलं, कोण आहात तुम्ही, कुठे जायचं आहे? तो म्हणाला, केळव्याला जाताय ना? मी पण तिथेच जातोय. मला काहीच सुचेना, कोण होता हा माणूस? मी याआधीही भूताच्या खूप गोष्टी ऐकल्या होत्या आणि तो धिप्पाड 6.5 फुटाचा माणूस होता. मला त्याच्या वाकड्यात काही शिरायचं नव्हतं. मी बाईक चालवायला लागलो. मनात देवाच्या धावा सुरू होत्या. मला त्याला यापुढे काही विचारायची हिंमतच नव्हती आणि तोही काहीच नंतर बोलला नव्हता. मनात हाच विचार येत होता की उगाच बाईक थांबवली. मी आहे तशी बाईक चालवत राहायला हवी होती. त्याच्या आरपार बाईक घालायला हवी होती. तसंही तो भूतच वाटतोय. मी गुपचूप मागे वळून त्याच्या पायाकडे बघायचा प्रयत्न केला. त्याचे पाय सरळ होते. थोडाफार धीर आला, पण माझ्या तोंडात हनुमान चालिसा सुरू होती. माझं पुटपुटणं त्याच्या कानावर गेलं असावं आणि तो म्हणाला, काय बडबडताय? मी दबकतच म्हणालो, काही नाही. तसा तो मोठमोठ्याने हसायला लागला. ते विचित्र हसणं ऐकून मला आलेला थोडासा धीर पण खचला. मी गाडी तशी चालवत राहिलो. नंतर ते वडाचं झाड आलं. मला टपरीवाल्याने सांगितलेलं आठवलं. इथून उजवीकडे जायचं होतं. मी गाडी उजवीकडे वळवली. तेवढ्यात मागून हात माझ्या खांद्यावर आला. मागच्या माणसाचाच होता तो. तो म्हणाला, डावीकडचा रस्ता केळव्याला जातो, उजवीकडे का वळताय? माझा अंदाज खरा ठरला होता. हा एक भूतच होता जो मला भटकवून दुसरीकडे नेणार होता. मी त्याचं न ऐकताच गाडी अजून पुढे आणली. तसा तो घाईघाईतच म्हणाला, थांबवा इकडं, मला उतरू दे. मनात मी खुश झालो. आता त्याच्यापासून माझा पिछा सुटणार होता. मी उतरताच गाडी पुन्हा सुसाट वेगाने रोडला लावली. मनात हाच विचार चालू होता की तो टपरीवाला होता म्हणून मी आज वाचलो. उद्या जाताना मी त्याला काही ना काही पैशाची मदत नक्की करेल. त्या भूताची हद्द त्या वडाच्या डाव्या बाजूलाच असणार, म्हणून मी उजवीकडे वळलो तेव्हा तो लगेच उतरला. त्या रस्त्याने पुढे जात जात मला अजून एक काळी आकृती रस्त्याच्या मधोमध उभी असताना दिसली. पुन्हा मनात भीती दाटून आली.
हा भूत काय माझा पिच्छा सोडणार नाही असंच वाटत होतं. एवढ्यात त्या आकृतीवर माझ्या बाईकचा प्रकाश पडला. एक माणूस खाली मुंडी आणि हात मागे ठेवून उभा होता. वडाकडे जो उतरला होता तो नव्हताच तो. मी अजून गाडी जवळ नेली आणि मी त्या माणसाला आता ओळखलं. तो टपरीवाला होता. हो, तोच होता हा. पण हा इथं कसा आला आणि रस्त्याच्या मधोमध उभा राहून काय करतोय? मला काहीच समजत नव्हतं. तेवढ्यात त्याने माझ्याकडे वर बघितलं. त्याचे डोळे मला बघून कापरीच भरली. त्याचे डोळे संपूर्ण पांढरे झाले होते आणि अतिशय विचित्र चेहरा करून तो माझ्याकडे हसत हसत बघत होता. त्याने मागे ठेवलेला हात पुढे केला. त्या हातात चहाचा पेला होता आणि मला म्हणाला, तुम्हाला चहा हवा होता ना? आणि मोठमोठ्याने हसायला लागला. मी गाडी तशीच वळवली आणि मागे वळून तो भूत अजून तिथेच आहे का, का आपला पिछा करतोय ही बघायची देखील माझ्यामध्ये हिंमत नव्हती. मी गाडी सुसाट वेगाने त्या रस्त्याने पुढे जायला निघालो आणि मी पुन्हा त्या वडाच्या झाडाकडे आलो आणि तिथून डावीकडचा रस्ता घेतला. तो वडाकडे उतरलेला माणूस पुढे चालतच होता. मी त्याच्याकडे जाऊन गाडी थांबवली आणि मोठमोठ्याने श्वास घ्यायला लागलो. माझ्या जीवात जीव आला होता. तसा तो मला म्हणाला, बोललो होतो मी तुम्हाला, डावीकडचा रस्ता केळव्याला जातो. मी त्याला सगळं सांगितलं. तेव्हा मला समजलं की त्या टपरीवाल्याने गरिबीमुळे आत्महत्या केली होती आणि नंतर खूप लोकांना तो तिथे दिसायचा. तो लोकांचा रस्ता भटकवायचा प्रयत्न करतो, पण अजूनही कोणाचं नुकसान पोचवलेलं नाही त्याने.